मित्रांनो, ही पहा माझी जी सुरुवात झाली आहे ती इथनं झाली. हे माझं पोल्ट्री शेड आहे, जे की दोन हजार अकरा साली मी स्टार्टला सुरुवात इथनं केली होती. ही हा माझ्या आयुष्यातला टर्निंग पॉईंट आहे. म्हणजे माझा जॉब गेल्यानंतरची ही पहिली सुरुवात मी इथनं केली होती, शेड घेतली. आणि गेली सुरू सांगायचं विशेष म्हणजे की ही मी पंधरा वर्षापूर्वी शेड घेतली आणि ते अजूनही पण माझ्याकडे आहे, भाड्याने घेतलेलं शेड आहे. मला आतमध्ये दाखवतो खोलून आता पहा. हे शेड आहे पहा, आता पक्षी वगैरे गेले याच्यामधले, धुवून साफ वगैरे केलेले सगळे शेड. आता पुढच्या आठवड्यामध्ये याच्यात पक्षी येतील आपल्याला. हे पाच हजार पक्ष्यांचं शेड आहे सर. बॅक साईडला याच्या तीन हजार स्क्वेअर फुटाचं एक शेड आहे आपलं. असं टोटल मिळून इथं आठ हजार पक्ष्यांची कॅपॅसिटी आहे. मित्रांनो, तुम्ही जर नवीन शेडची सुरुवात करत असाल तर तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती आहे का, शेड कसा हवा आहे आपल्याला, त्याची दिशा कुठची हवी आहे, त्यासाठी तुम्हाला दाखवतोय पाहे. हे शेड आपलं असं आहे, त्याची दिशा लांबी आहे याची, ही लांबी पूर्व पश्चिम पाहिजे आणि रुंदी ही दक्षिण उत्तर पाहिजे आपल्याला. त्याने काय होतं, व्हेंटिलेशनसाठी त्याचा फायदा होतो आपल्याला. आणि पोल्ट्री क्षेत्रामध्ये पक्ष्यांसाठी म्हणजे व्हेंटिलेशन हा मोठा रोल आहे याच्यामध्ये. व्हेंटिलेशनवरती सर्व काही डिपेंड आहे याच्यामध्ये. व्हेंटिलेशन जर क्लिअर असेल तुमचं तर रिझल्ट हा शंभर टक्के भेटणार म्हणजे भेटणार तुम्हाला.